नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. भारताची शिष्टमंडळ परदेशामध्ये गेलेली आहेत, त्यांचे अनेक गट केले गेलेले आहेत आणि त्यातल्या विविध गटांपैकी एक एक नेतृत्वासाठी अत्यंत खंबीर नेता निवडला गेलेला आहे. या नेत्यांमध्ये केवळ भाजपचे नेते नाहीये तर सर्व पक्षीय नेते सामावून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जसे असदुद्दीन ओवैसी, ज्यांना आपण वक्फ असेल किंवा सी ए ए वगैरे कायद्यांच्या दरम्यान म्हणजे त्या विधेयक जेव्हा येत होती तेव्हा मोदींच्या विरोधामध्ये भाषण करताना आपण संसदेत बघितलं, परंतु परचक्र आल्यानंतर असदुद्दीन ओवैसी हे सरकारच्या बाजूने उभे राहिले, समर्थनासाठी उभे राहिले आणि त्यांची एक भूमिका आहे, त्याबद्दल आपण नंतर कधीतरी बोलू. पाकिस्तानच्या मुसलमान विरुद्ध असदुद्दीन ओवैसी हा एक वेगळा संघर्ष आहे, तर त्यासाठी म्हणून ओवैसी हे मोदी सरकारच्या समर्थनासाठी उभे राहिले. काँग्रेस सरकारकडून सुद्धा अशा पद्धतीने नेते जावेत अशी अपेक्षा होती. काँग्रेसने जी नावं सुचवली ती नावं मोदी सरकारने बाजूला ठेवली आणि त्यांच्यामधले जे जाणते अनुभवी आहेत असे शशी थरूर, ज्यांनी प्रत्यक्ष युनोमध्ये काम केलेलं आहे, परराष्ट्र संबंधांचा त्यांचा गाढा अभ्यास आहे, त्या संपूर्ण वर्तुळामध्ये वावरलेली गृह गृहस्थ आहेत, त्यांची निवड केली आणि त्यांच्या हातामध्ये नेतृत्व दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अमेरिका आणि अमेरिका खंडामधले काही देश समाविष्ट करण्यात आलेले आहेत. थरूर या यांचं व्यक्तिमत्व जे आहे, अनेकदा भाजप समर्थक त्यांच्यावरती आपण टीका केलेली आहे. एक फरड व्यक्तिमत्व आणि एक इंग्रजीवरचं प्रभुत्व ह्या दोन गोष्टींसाठी मात्र अगदी भाजप समर्थक सुद्धा थरूर यांना पहिल्यापासून मानतात आणि त्यांच्याबद्दल या गुणांसाठी त्यांच्या एक आपुलकी होती. हे थरूर साहेब गेल्या काही महिन्यामध्ये कसे मोदींचे हळूहळू जे धोरणं आहेत त्याचं समर्थन करताना दिसतात, यावरती मी तर एक वेगळा व्हिडिओ केलेला होता. तेव्हा थरूर ज्या वेळेला अमेरिकेमध्ये पोचले त्यावेळेला त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा होत्या. आज कितीही तुम्ही नाही म्हटलं तरी देखील आज जगामधला एक नंबरचा देश अमेरिका आहे. हा जो संघर्ष झाला ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने, त्याच्यामध्ये एक बिंदूपर्यंत अमेरिका आणि भारत यांचे हितसंबंध एकत्रित असल्यासारखं वाटत होतं. निदान अमेरिकेकडून कुठूनही आपल्याला छेद जाईल अशी विधानं येत नव्हती. जे डी व्हॅन्स यांनी तर सांगितलं की आमचा आणि त्या संघर्षाचा काही संबंध नाही असं म्हणून त्यांनी हात झटकून टाकलेले होते.
त्याच्यानंतर मात्र जेव्हा अमेरिकन ॲसेट्सला हात लागला, मला काय म्हणायचं तुम्हाला माहिती आहे, त्यानंतर मात्र अमेरिकेकडून वेगवेगळी विधानं येताना आपल्याला दिसली आणि एक प्रकारचा तणाव निर्माण झालाय की काय अशी शंका मनामध्ये होती. आणि म्हणून अमेरिकेसारख्या देशामध्ये भारताचं प्रतिनिधित्व हे खमक्या माणसाकडे असायला पाहिजे, ही महत्वाची गोष्ट होती. तर तुम्ही म्हणाल की थरूर यांचं इंग्रजी चांगलं आहे आणि त्यांचा काय परराष्ट्र संबंधाचा अभ्यास आहे म्हणून त्यांच्याकडे नेतृत्व द्यायचं का, तर मुळात ही शिष्टमंडळ का पाठवली गेली आहे याचाही थोडासा तुम्हाला विचार करावा लागेल. एक लक्षात घ्या की वेगवेगळ्या देशांमध्ये आज ज्याला तुम्ही थिंक टँक्स म्हणता ना, तसे थिंक टँक्सचा वावर झालेला आहे. प्रत्येक देशाने आपल्या देशाची धोरणं काय असावीत ह्याच्यावरती सांगोपांग विचार करणारी, चर्चा करणाऱ्या मंडळींना एकत्र आणायचं, त्यांच्याकडून शोध निबंध लिहून घ्यायचे, पुढची दिशा काय असायला पाहिजे. एखाद्या राज्यकर्त्याला जर का आपण जे काही काम करतो आहोत ते काम बरोबर आहे का नाही, त्याच्यात काही खाचाखोचा आहेत का, कुठे आपण फसू शकतो का, हे जर का जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी कोणाकडे जायचं. तर हे थिंक टँक्स जे असतात ते वेगवेगळे, त्यांची एक उपयुक्तता आहे आणि त्याची मर्यादा आहे याची मला जाणीव आहे, पण तरी सुद्धा वेगवेगळ्या देशांमध्ये असे तयार झालेले आहेत. त्या थिंक टँक्सच्या समोर जाऊन त्यांना समजावून सांगून भारताची भूमिका काय आहे, त्याच्यामध्ये काय काय बदल झालेला आहे हे समजावून सांगणं अतिशय महत्वाचं होतं. आणि म्हणून ही शिष्टमंडळ ही सर्वत्र पाठवावी लागली, हेही पहिल्यांदा लक्षात घ्या. तर बदल काय झालेला आहे आपल्याला माहिती आहे. भारत आज काय सांगतो आहे की आतापर्यंत आम्ही सहन केलं, दहशतवादी हल्ले झाले त्याच्यावरती आम्ही या अगोदरपर्यंत डोसियर पाठवत होतो, एव्हिडन्स देत होतो, जो कोर्टामध्ये कुठल्याही स्टँड होईल असा पुरावा आम्ही त्यांच्या हातामध्ये देत होतो. आम्ही जॉईंट इन्व्हेस्टिगेशन सुद्धा करून बघितलं. पठाणकोट मध्ये जो हल्ला झाला त्याच्यानंतर जॉईंट इन्व्हेस्टिगेशन साठी पाकिस्तानचं शिष्टमंडळ सुद्धा आलेलं होतं. ट्रॅक टू डिप्लोमसी करून झाली, विविध देशांनी एकमेकांशी बोलून झालं, एक प्रकारच्या भूमिका मांडून झाल्या. अगदी प्रत्यक्ष मला वाटतं वाजपेयींचा लाहोर दौरा असेल किंवा मोदींची सुद्धा अनेक प्रकारची जी त्यांनी पावलं उचलली, या सगळ्याला पाकिस्तान प्रतिसाद देत नाही. आणि त्यांच्या डोक्यामध्ये एकच आहे की टेररिझम ॲज स्टेट क्राफ्ट हा जो प्रकार त्यांनी चालवलेला आहे तो हत्यार म्हणून वापरतायत, त्याचा कुठे ना कुठेतरी अंत व्हायला पाहिजे. ह्याच्यावरती भारत सरकार अत्यंत गंभीर आहे. इथून पुढे असे हल्ले झाले तर अशाच पद्धतीने भारत प्रत्युत्तर देईल ह्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका असता कामा नये. हा जो this is a new new normal असा ज्याला शब्द मोदींनी वापरला, तो महत्वाचा शब्द आहे आणि हा समजावून, कारण हा खूप मोठा बदल आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जगामध्ये कदाचित माहिती नसेल टेररिझम म्हणजे काय, दहशतवाद म्हणजे काय, याची काही व्याख्या आहे का? तर व्याख्या नाहीये. युनोनी सुद्धा ती व्याख्या केलेली नाहीये. वेगवेगळ्या देशांमध्ये अनेक कायदे असतील, त्या सगळ्या कायद्यांमध्ये कुठला देश टेररिझम कशाला म्हणतो ह्याच्यामध्ये थोडेफार तुम्हाला व्हेरिएशन दिसून येतील. त्यामुळे अशा पद्धतीने जेव्हा टेररिझम म्हणजे काय ह्याची संपूर्ण जगात जेव्हा सामायिक व्याख्याच नाही, तिथे तुम्हाला तुमची भूमिका समजावून सांगणं जगाला महत्वाचं असतं आणि म्हणून ही शिष्टमंडळ गेलेली आहे. आता ही पार्श्वभूमी तुम्ही लक्षात घ्या, तेव्हा थरूर यांच्या नेतृत्वाखाली गेलेल्या शिष्टमंडळाने काय प्राप्त केलं हे तुम्हाला समजू शकेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे अमेरिकेत गेल्यानंतर शशी थरूर यांनी संपूर्ण शिष्टमंडळाची हजेरी कुठे लावली असेल तर नऊ अकराच्या स्मारकाकडे. नऊ अकराचं स्मारक कुठे माहितीये तुम्हाला? वर्ल्ड ट्रेड सेंटर वरती नाईन इलेव्हनला हल्ला झाला आणि त्याच्यानंतर जमीन, त्या सगळ्या इमारती जमीनदोस्त झाल्या. तिथे आज एक स्मारक उभारलं गेलेलं आहे आणि त्या स्मारकाच्या समोर सामान्य अमेरिकन जसे जातात तसे इतरही परदेशी पाहुणे सुद्धा जात असतात, पर्यटक जात असतात. पण आपल्याकडे जसं कुठलाही परदेशी पाहुणा आला की तो राजघाटावरती जातो, तसं अमेरिकेमध्ये अजून रूढ प्रघात नाहीये. पण या वेळेला शशी थरूर हे संपूर्ण शिष्टमंडळ घेऊन त्या नऊ अकराच्या स्मारक स्थळाकडे गेले आणि त्यांनी आठवण कसली केली लक्षात घ्या, की जसा हल्ला तुमच्यावरती झालेला होता हा टेररिझमचा आणि तेव्हा तुम्ही कसे वागला होता, तुम्हाला कोणी उपदेशाचे डोस पाजायला आलेलं नव्हतं. मग तुमच्या भावना जशा तीव्र होत्या तेव्हा तशाच आमच्या भावना सुद्धा अशाच तीव्र आज आहेत आणि आजच नाही तर प्रत्येक दहशतवादी हल्ल्यानंतर आम्हाला सुद्धा मनामध्ये तेच वाटलेलं आहे. हा संदेश जो आहे तो काहीही न बोलता त्या स्मारकाला भेट देण्यामधून साधला गेला. इथेच प्रकरण थांबलं नाही. अर्थातच जसं मी म्हटलं तसं काही थिंक टँक्स असतील, अमेरिकन सरकारमधले त्यांचे लोकप्रतिनिधी असतील, पदसिद्ध अधिकारी असतील, या सगळ्यांची भेट या शिष्टमंडळाने जरूर घेतली. त्यांना एका ठिकाणी प्रश्न विचारला गेला की ट्रम्प म्हणजे ट्रम्प यांची उलट-सुलट विधानं येत आहेत, यावर आपली चर्चा झालेली आहे, तर तुम्हाला त्याच्यावरती काय म्हणायचं आहे? त्यावरती शशी थरूर यांनी अतिशय मार्मिक उत्तर दिलं आणि ते असं म्हणाले की खरं म्हणजे मी एक भारताचा संसद संसद आहे आणि त्या भूमिकेमधून बोलत असताना मी या विषयावरती खरं बोलणं टाळायला पाहिजे. त्यांनी त्यावरती, कारण मी आता इथे ह्या अधिकृत भेटीसाठी आलेलो आहे तेव्हा हे विषय त्याच्यामध्ये येत नाहीत असं त्यांनी सूचित केलं. परंतु पुन्हा एकदा आग्रह झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की अमेरिकेमधल्या आजपर्यंतच्या चार अध्यक्षांशी माझी वैयक्तिक भेट झालेली आहे, मी त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. त्याच्यामध्ये जसे सिनियर बुश होते, ज्युनियर बुश, बिल क्लिंटन आणि ओबामा ह्या चार अध्यक्षांच्या सोबत माझा संपर्क होता. आणि मी एक सांगू शकतो, तो म्हणा त्यांनी सांगितलं की ते जे अध्यक्ष आहेत त्यांच्यामध्ये एक डिस्टिंक्शन होतं, एक वेगळेपण होतं, एक वैशिष्ट्य होतं, एक क्लास होता. म्हणजेच एका उच्च पातळीवरती ही मंडळी होती. तसा क्लास किंवा डिस्टिंक्शन मला ट्रम्पमध्ये दिसत नाही असं त्यांनी वर्णन केलं. त्याच्याही पुढे जाऊन ते म्हणाले की अगदी विशिष्ट शब्द ट्रम्पचे सांगणं महत्वाचं आहे म्हणून थोडा रेफर करते एक, कारण हा महत्वाचा विषय आहे, त्यामुळे वेगळे शब्द तोंडातून जाऊ नये त्याची काळजी घेते मी. त्यांनी दुसरं असं वर्णन केलं की हे सगळे जे चार आपले ज्यांना मी भेटलो ते जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते त्यांचं राजकीय वजन फार जास्त होतं अमेरिकेच्या जनजीवनामध्ये, आणि ही फार मोठी गोष्ट असते, लक्षात घ्या. मनमोहन सिंग विरुद्ध नरेंद्र मोदी, कळलं तुम्हाला राजकीय वजनाचं काय होतं ते? आज मोदींचा शब्द असला तर जनता ज्या सावध चित्ताने ऐकते ते त्याच्याबरोबर सहमत होतील किंवा त्याला विरोध करतील, तो भाग वेगळा. पण मोदी बोलले म्हणजे ते निदान ऐकलं पाहिजे. आपल्याला जे काय म्हणायचं ते आपण नंतर म्हणू शकतो, ही बाब वेगळी, पण संपूर्ण जनता पहिली सावध चित्ताने ऐकते. हे का होतं? कारण पॉलिटिकल वजन, राजकीय वजन आहे त्या माणसाला, आणि ते वजन असं तसंच आलेलं नाहीये. त्यांनी जे कर्तृत्व करून दाखवलं, तीन वेळेला पंतप्रधान झाले, भारताची अर्थव्यवस्था दहा नंबरावरून आज चौथ्या नंबरापर्यंत त्यांनी नेऊन ठेवलेली आहे. आणि वेगवेगळी तुम्ही परिमाणं जरी लावली तरी देखील आज भारत ज्या उच्च स्थानावरती जाऊन पोचलेला आहे जगामध्ये, त्याच्यामुळे सुद्धा हे त्यांचं राजकीय वजन तयार झालेलं आहे. तेव्हा हे राजकीय वजन जसं भारतात असतं तसं अमेरिकेमध्ये सुद्धा त्यांच्या अध्यक्षांचं असतं. थरूर यांनी सांगितलं त्या ज्या चार अध्यक्षांना मी भेटलो त्यांचं राजकीय वजन आणि ट्रम्प यांचं राजकीय वजन ह्याच्यामध्ये फरक आहे.
आणि हा फार महत्वाचा आणि खोचक असा बदल त्यांनी सुचवलेला आहे आणि खरं म्हणजे त्याच्यावरती मल्लीनाथी करायला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी ह्या चार अध्यक्षांची इंटलेक्च्युअल क्वालिटी म्हणजे बुद्धिमत्तेची जी त्यांची गुणवत्ता आहे ती गुणवत्ता आणि ट्रम्प यांची मला ट्रम्पमध्ये दिसत नाही असं त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यांचं राजकीय वजन आणि बुद्धिमत्तेची गुणवत्ता ही ट्रम्पमध्ये मला दिसत नाही, हे सुद्धा अतिशय बोचक असं विधान थरूर यांनी केलेलं आहे. तेव्हा तिसरी आणि सर्वात शेवटी म्हणजे स्टेट्समन लाईक ग्रॅव्हिटास. एखादा जो नेता असतो, म्हणजे आपल्याकडे भारतामध्ये सुद्धा इंदिरा गांधींना स्टेट्समनशिप म्हटलं जायचं, म्हणजे केवळ राजकारणी नाही तुम्ही किंवा केवळ तुम्ही जनतेचं नेतृत्व करताय असं नाही, तुम्ही स्टेट्समन असायला लागतं. म्हणजे तुमची संपूर्ण जगाबद्दलची विजन काय आहे, तुम्हाला राजकारण कुठल्या दिशेने जायला पाहिजे आणि चतुराई एक प्रकारची, तुम्हाला एक लवचिकता असेल, जसं आक्रमक असता तुम्ही तसेच तुम्हाला लवचिकही असायला लागतं. हे सगळे अनेक सगळे गुण, ज्याला धुरंधर म्हणतो ना आपण, धुरंधर हा शब्द आहे, स्टेट्समनशिप म्हणजे धुरंधरता जी आहे ती धुरंधर ट्रम्प मला वाटत नाहीत असं विधान करून एक प्रकारे शशी थरूर यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा खरारा केलेला आहे, खरारा केलेला आहे. तर एक लक्षात घ्या मित्रांनो, प्रत्येक वेळेला काही तुमच्याकडे जो राजकीय नेता असतो तो काही त्या इंटलेक्च्युअल क्वालिटीचा असतो असं नाही, त्याचं राजकीय वजन कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामध्ये फार मोठे काही गुण असतातच असं नाही. परंतु एक लक्षात घ्या की असा जो माणूस असतो तो आपल्या सहकाऱ्यांवर अवलंबून असतो. तो असे सहकारी निवडतो की ज्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती आपल्याला राज्य करता येईल. राजा जो असतो तो काही प्रत्येक गुणामध्ये, एखादा राजा संरक्षणाचंही त्याला सगळं कळतं, अर्थशास्त्रातलंही कळतं आणि दुसऱ्या फायनान्स मध्ये इतर तुमच्या समजा फूड आणि इंडस्ट्री, हेल्थ इंडस्ट्री मधलं कळतं, असं कधी होत नसतं. त्या त्या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी घेऊन राजाला राज्य करायचं असतं आणि तो जो सल्ला देतात त्या सल्ल्यावरती स्वतःचा विचार लागतो. त्या स्वतःच्या विचारानुसार त्या सल्ला जो आहे तो लोकांपुढे नेताना कसा न्यावा याचा विचार राजकीय नेत्याला करायचा असतो. अशी एक सगळी जेव्हा टीम जमते त्यावेळेला एक नेता जो आहे तो अशा प्रकारे यशस्वी होतो. मोदींबाबत आपण तेच म्हणू शकू. मोदी काही अर्थशास्त्रामधले पारंगत आणि अत्यंत एक्सपर्टीज त्यांच्याकडे असं म्हणणार नाही तुम्ही, आरोग्यामधला नाही. कोविड सारखं जेव्हा संकट आलं तेव्हा ते काही आरोग्याविषयी सल्ला देणारे नव्हते, पण जो काही सल्ला ते तज्ज्ञ देत होते ते जनसामान्यापर्यंत कसा पोहोचायचा, तिथे कुठे काय खाचाखोचा येऊ शकतात, कारण सरते शेवटी पंतप्रधान जो असतो तो लोकाभिमुख असतो, तो जे काम करतो ते त्याला लोकांपर्यंत पोचवायचं असतं. तज्ञांचं तसं नसतं, तज्ञांना ते काम करायचं असतं, सरकारच्या पातळीवर, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पातळीवरती त्यांना करायचं असतं, पण त्याचे परिणाम जे लोकांना भोगायला लागतील त्याच्याविषयी विचार करणारा नेता असतो, तो पुढे असा स्टेट, त्याला धोरणी, धुरंधर, मुत्सद्दी हे शब्द आपल्याला त्याच्यासाठी वापरता येतील. तर अशी मुत्सद्देगिरी ट्रम्प यांना दाखवता आली आहे का, हा प्रश्न आहे. एक प्रकारे ट्रम्प हे तुम्ही बघाल जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारी फेब्रुवारी फार तर अगदी मार्च पर्यंत सुद्धा ट्रम्प यांच्या लोकप्रियतेने कळस गाठलेला होता असं तुम्हाला दिसेल. अमेरिकेमधला अत्यंत लोकप्रिय नेता होता. त्यांनी हे जे भांडवल आहे आपल्याकडचं, गुडविल जे लोकांचं होतं, त्या गुडविलचं काय केलं नेमकं हा प्रश्न पडतो आणि ते सगळं वाया का गेलं हा दुसरा प्रश्न. ह्याच्यावरती आपल्याला कधी ना कधी विचार करता येईल. पण आजच्या घडीला मात्र कुठल्या तरी भलत्या मोहामध्ये पडून असेल किंवा वाहवत गेल्यामुळे असेल, आपल्या वाणीवरती संयम नसल्यामुळे असेल, पण आजच्या घडीला ट्रम्प यांनी ते जे सगळं गुडविल होतं ते उधळून लावलेलं आपल्याला दिसतं आणि म्हणून त्यांचं राजकीय वजन आज अमेरिकेच्या राजकारणात उरलं नाही असं दिसून येतं. आपल्याला अनेकदा असं वाटतं मोदी बोलत नाहीत, मोदी शांत का आहेत, ते आपले अं, विरोधी पक्ष नेते बोंबाबोंब करत असतात, मोदींनी बोलायला पाहिजे, मोदींनी लोकसभेमध्ये यायला पाहिजे, त्यांनी ही चर्चा ऐकायला पाहिजे, अमुक तमुक सगळ्या गोष्टी सांगतात. मोदी शांत का राहतात? कारण त्यांच्या शब्दाला त्याच्यामुळे वजन येतं. जेव्हा एखादा मौनधारी असतो ना, तो एखादा शब्द बोलतो त्याला वजन असतं जास्त, आणि मोदी जो शब्द बोलतात ते करून दाखवतील ह्याच्यावरती लोकांची श्रद्धा आहे. केवळ भारतातल्या नाही, आज संपूर्ण जगातल्या लोकांची श्रद्धा आहे, हे विसरू नका. म्हणून मोदी जेव्हा सांगतात आणि पाकिस्तानला इशारा देतात, तो सगळ्या जगाला इशारा दिलेला आहे की इथून पुढे आम्हाला अण्वस्त्रांची भीती दाखवू नका, आम्ही त्याला धमक्या धमक्यांना भीत नाही. हा संदेश जेव्हा मोदी देतात तेव्हा अख्खं जग ऐकतं आणि त्या जगापर्यंत तो संदेश पोहोचवण्यासाठी हा शिष्टमंडळ गेलेला आहे. कधीही पाकिस्ताननी आगळीक केली आणि भारताने काही करायचं म्हटलं की ताबडतोब सगळ्या देशात थांबा थांबा थांबा, काही करू नका, त्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत, ते काही करतील, सगळ्या जगामध्ये अणुयुद्ध पेटेल वगैरे वगैरे संदेश द्यायला सगळे पुढे येत होते. आणि भारताला काही जर का प्रतिसाद द्यायचा झाला तर त्याच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा असा दबाव इथून पुढे आम्ही ऐकणार नाही हा सुद्धा मेसेज मोदींनी दिलेला आहे. ही एक प्रकारची ही जी धोरणीपणा आहे, मुत्सद्देगिरी आहे, धुरंधरता आहे, ही तुम्हाला आज ट्रम्प मध्ये दिसत नाही. त्याची दोन कारण आहेत. एक तर ते लोकनेता म्हणून वरती आलेले नाहीयेत, त्यांनी आयुष्यभर बिझनेसमन म्हणून काम केलेलं आहे, त्याचाही काही फायदा होता. अमेरिकेतल्या खरं म्हणजे सगळ्या राजकारणी वर्गाने विचार करायला पाहिजे की एका बाजूला एका मागून एक चांगले धुरंधर धोरणी नेते तुमच्याकडे आहेत, डेमोक्रॅट पक्षामध्ये आहेत आणि रिपब्लिकन पक्षात सुद्धा आहेत. ते सगळेजण जनतेला आपल्या मागे का आणू शकत नाहीयेत ह्याचा विचार करा. त्या जनते त्या नेत्यांनी करायला पाहिजे आहे, तुम्ही आणि मी करून उपयोग नाहीये. कारण त्यांना कळलं पाहिजे की आपल्या देशामध्ये तुम्ही पर्याय काय देता. एका बाजूला एक तर कमला हॅरिस सारखी तकलादू कचकड्याची बाहुली, नाही तर दुसऱ्या बाजूला ट्रम्प जे दुसऱ्या बाजूनी उथळपणा करून दाखवत आहेत. म्हणजे हेच जर का दोन पर्याय अमेरिकन जनतेसमोर असतील त्यांची मला दया येते. ह्याच्यापेक्षा चांगले नेते अमेरिकेकडे आहेत आणि ते राजकीय जीवनामध्ये पुढे यायला पाहिजे आहे. पण ह्या सगळ्याची जाणीव करून देण्यासाठी थरूर तिथे गेले का असा प्रश्न होतो. खरं म्हणजे ते तिथे त्याच्यासाठी गेलेले नव्हते. अमेरिकेने ज्या पद्धतीने प्रतिसाद दिला भारताच्या सगळ्या ह्याच्यावरती, तिथे त्यांना ऐकवण्याची गरज होती आणि थरूर यांच्यासारखा उत्तम नेता त्याच्यासाठी नव्हता. एक राजकारणी लोकांची एक गोष्ट असते मित्रांनो, त्यांच्याकडे एक हातोटी असते. त्यांना जे काही म्हणायचंय ना ते तुम्हाला पटवण्यामध्ये ते अत्यंत पटाईत असतात. बघा तुम्ही, एखादा तज्ज्ञ असेल तो तुम्हाला पटवू शकणार नाही. लालू प्रसाद यादव मला आठवत असतील की ज्या वेळेला ते नवीन ईव्हीएमचं यंत्र आलं ना, त्यावेळेला त्यांनी बिहारच्या अडाणी जनतेला तो बदल कसा समजावून सांगायचा की आता ते यंत्र येणार आहे, ते यंत्र आलं की तुम्हाला व्होट द्यायचं. पूर्वी तुम्ही असा ठप्पा मारायचा, मग ती मतपत्रिका त्याची घडी करायची आणि त्या पेटीमध्ये टाकत होता. इथून ते बटन दाबण्यापर्यंतचा जो मोठा पल्ला मतदाराला गाठा गाठायचा होता तो समजून सांगण्यासाठी निवडणूक आयोगाने अनेक फिती केल्या असतील तयार, अनेक संदेश दिले असतील, पण लालू प्रसादनी जितक्या सोप्या शब्दात बिहारी जनतेला पटवलं होतं त्याची आठवण करा, मग तुम्हाला कळेल की राजकारणी लोकांचं वैशिष्ट्य काय आहे ते. ते कम्युनिकेशन मध्ये एक्सपर्ट असतात. म्हणून आता हे जे शिष्टमंडळ गेलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये भारतीय थिंक टँकचे लोक पाठवून झाले असते, आमचे डिप्लोमॅट सुद्धा पाठवून झाले असते, पण डिप्लोमॅट्स जे कम्युनिकेशन करतात ते समोर बसलेल्या डिप्लोमॅटसाठी असतं, ते जनतेसाठी नसतं. इथे जेव्हा तुम्ही राजकारणी पाठवता तेव्हा दोन संदेश येतात. एक म्हणजे सगळेच्या सगळे राजकीय पक्ष मोदी सरकारच्या मागे उभे आहेत आणि आम्ही ह्या ऍक्शनचं समर्थन करतो, हा संदेश तुम्ही दिलात. आणि दुसरा संदेश तुम्ही काय दिलात? दुसरा संदेश तुम्ही देता आहात की तिथली सामान्य जनता जी आहे त्या सामान्य जनता जनतेला कळेल अशा शब्दापर्यंत, म्हणजे केवळ तिथला राजकारणी वर्ग नाही, केवळ तिथला एनजीओ क्लास नाही, तिथले पदसिद्ध अधिकारी नाही, तर सामान्यातल्या सामान्य जनतेला भारताने काय केलं हे समजायला पाहिजे, ह्याची काळजी घेतली गेलेली आहे. आणि शशी थरूर यांनी अत्यंत योग्य शब्दामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचा खरा खरारा म्हणजे काय तुम्हाला माहितीये, आपण घोड्याचा खरारा करतो, त्याला जेव्हा नुसती आंघोळ घातली जात नाही, त्याला खरारा करावा लागतो, तेव्हा तो स्वच्छ होतो. तसा तो खरारा झालेला आहे. अं, कल्पना नाईक ते ट्रम्प बद्दल जे बोलले ते ट्रम्प पर्यंत पोहोचवलं जातं का नाही, तिथे सध्याची व्यवस्था काय माहिती नाही, परंतु किमान ज्यांना ज्यांना ट्विट वाचता येतं त्यांच्यापर्यंत तरी ते नक्की पोहोचलेलं आहे अशी मला खात्री आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.